श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत देवाकडे मागणे मागण्याची योग्य पद्धत कोणती, रामदास स्वामी काय म्हणतात हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर एके दिवशी आपल्या मठात रामदास स्वामी शिष्यांसोबत बसले असताना एका प्रसंगात समर्थांनी देवाकडे मागणे मागण्याविषयी शिष्यांना मार्गदर्शन केले. समर्थांनी केलेले मार्गदर्शन आजच्या काळातही समाजासाठी बोधप्रद ठरणारे आहे. नेमके काय घडले जाणून घेऊया यापुढे. भगवान श्रीरामांना व हनुमंताला उपास्य मानून परमार्थ, स्वधर्मनिष्ठा, राष्ट्रप्रेम याची शिकवण अधिकारवाणीने देणारे संत म्हणजे समर्थ रामदास स्वामी. सामर्थ्याची उपासना आणि उपासनेचे सामर्थ्य या दोन्हीचे महत्त्व पटवून देणारे समर्थ रामदास स्वामी महाराष्ट्रातील एकमेव संत होते. रामदास स्वामींनी भक्तीसोबत शक्तीची उपासना करणारे शिष्य घडवले. समर्थ रामदास स्वामी चिंतनाला बसून देवाचे नामस्मरण करत असत, तेव्हा त्यांची मुद्रा ही अगदी स्थितप्रज्ञासारखी असे. एकदा न राहून एका शिष्याने समर्थांना विचारले की आपण देवाचे नामस्मरण करत असताना आपल्या चेहऱ्यावर अतिशय शांततेचा भाव कसा येतो? आपण जराही विचलित होत नाहीत. मनात आपण नेमका काय विचार करीत असता? मनातील विचारांचा लवलेशही चेहऱ्यावर येत नाही. हे कसे शक्य होते? असे अनेक प्रश्न शिष्याने समर्थांना विचारले. समर्थ रामदास स्वामी म्हणाले की एकदा एका राजाच्या राजमहालाबाहेर एका भिक्षुकाला उभे असलेले पाहिले. भिक्षुकाच्या अंगावर संपूर्ण अंग झाकू शकेल इतकेही वस्त्र नव्हते. तसेच त्या वस्त्राला अनेक ठिकाणी चिंध्या जोडलेल्या होत्या. अनेक दिवसापासून भिक्षुक जेवलेला नाही हे स्पष्ट दिसत होते. मात्र भिक्षुकाच्या डोळ्यात तेज होते. शारीरिक कष्ट सोसलेला भिक्षुक उभा तरी कसं काय राहू शकत होता याचे आश्चर्य वाटत होते. केव्हाही खाली कोसळला अशा स्थितीत तो ताटकळत उभा होता. तेवढ्यात सम्राट बाहेर आले आणि भिक्षुकाला विचारले की सांग, तुला काय हवे आहे? भिक्षुकाने उत्तर दिले की आपल्या द्वारावर माझ्या ताटकळत उभे राहण्याचा अर्थ आपल्याला समजत नसेल तर यावर मला काहीही बोलायचे नाही. मी आपल्या समोर आहे. माझी मागणी काय असू शकेल याचा आपणच अंदाज बांधलेला बरा. माझी उपस्थिती हीच माझी प्रार्थना आहे, असे भिक्षुकाने सांगितले. तो प्रसंग पाहून देवाकडे काहीतरी मागायचे सोडून दिले असे समर्थ रामदास स्वामी म्हणाले. मी परमेश्वराच्या द्वारावर उभा आहे. परमेश्वराचे लक्ष माझ्याकडे जाईल. याउपर मी ईश्वराला अधिक काय सांगायचे? माझी परिस्थिती सर्व काही कथन करू शकत नसेल तर माझे शब्द ती सांगायला कसे पुरे पडू शकतील? माझी परिस्थिती समजून घेऊ शकले नाहीत तर माझे शब्दही त्यांना कसे उमगतील? म्हणूनच भावपूर्ण विश्वातून परमात्म्याचे केलेले नामस्मरण महत्त्वाचे ठरते.
यानंतर काहीच मागणे शिल्लक राहत नाही. आपण करत असलेली प्रार्थना, मनापासून केलेले नामस्मरण पुरेसे असते, असे समर्थ रामदास स्वामी म्हणाले. आशा करते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देवाकडे मागणे मागण्याची योग्य पद्धत कोणती, रामदास स्वामींनी आपल्याला एका छोट्याशा कथेद्वारे कसं सांगितलं हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच कमेंटद्वारे सांगा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.